अशा प्रकारे आपली ब्रेडची मिठाई तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते, करायलासुद्धा खूप सोपे आहे. लहान मुलांना तर खूप आवडते अशा प्रकारे ब्रेडची मिठाई केलेली, मुलं आवडीनं खातात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. नमस्कार. तरी घरी बसल्या बसल्या आपल्याला काहीतरी गोड खावं वाटतं किंवा जेवण झाल्यावर गोड काहीतरी खावं वाटतं, बाहेरून आणायचा कंटाळा येतो. तर आज आपण घरच्या घरी ब्रेडपासून आपण आज मिठाई बनवणार आहोत किंवा काहीतरी गोड पदार्थ. तर त्यासाठी मी इथं ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, 5 ते 6 घेतलेले आहेत मी. इथं कस्टर्ड पावडर घेतलेले आहे 1 चमचा, टुटी फ्रुटी घेतलेली आहे मी, बदामाचे काप घेतलेले आहेत करून आणि 4 चमचे साखर घेतलेले आहे आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे ब्रेड कापून घ्यायचं आहे. कडा न काढताच आपल्याला हे ब्रेड कापून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला ब्रेड कापून घ्यायचा आहे. आपल्याला एक ब्रेडचे 4 भाग करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे तुम्ही कोणताही ब्रेड वापरू शकता, ब्राऊन ब्रेड किंवा साधा ब्रेडसुद्धा वापरू शकता. अशा प्रकारेच आपल्याला एका ब्रेडचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. सगळे ब्रेड कापून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे मी ब्रेड कापून घेतलेले आहेत सगळे. आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला हे ब्रेड तळून घ्यायचे आहेत. मी तेलामध्ये तळणार आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा हे ब्रेड तळू शकता. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला हे ब्रेड तळून घ्यायचं आहे. गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हा ब्रेड तळून घ्यायचा आहे. मस्त गोल्डन कलर आलेला आहे आपल्या ब्रेडला. तर आता आपण काढून घेऊया. याच्यापेक्षा जास्त लाल नाही करायचे आपल्याला. काढून घेऊया एका डिशमध्ये आपण. अशा प्रकारेच बाकी राहिलेले सुद्धा ब्रेड आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी ब्रेड तळून घेतलेले आहेत. आता दूधसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. अगोदरच मी दूध गरम करून घेतलेलं आहे. तर याला परत आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे दुधाला. इथे मी थोडंसं दूध काढून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झालेलं आहे दूध. तर यामध्ये आपल्याला आता कस्टर्ड पावडर घालायची आहे. मी 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे दुधामध्ये कस्टर्ड पावडर. यामध्ये गोळे नाही राहिले पाहिजे, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. दूधसुद्धा आपलं उकळलेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता साखर. साखरसुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे दुधामध्ये.
आता यामध्ये घालायचे आपल्याला दुधात मिक्स करून घेतलेली कस्टर्ड पावडर घालायची आहे. थोडंसं हलवून घालायचे आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे दूध 1-2 मिनिट उकळून घ्यायचं आहे. दूध कस्टर्ड पावडर घातल्यानंतर आणि साखर घातल्यानंतर मध्येच घालायचं आहे आपल्याला थोडंसं केशर. केशर ऑप्शनल आहे. तर आता आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे दूध. 2 ते 3 मिनिट मी दूध उकळून घेतलेलं आहे. केशर घातल्यानंतर कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून याला थोडंसं थंड करून घेऊया. असं थोडंसं दाटसर झालेलं आहे आपलं दूध कस्टर्ड पावडर घातल्यामुळे. कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे. तर थोडंसं आपण हे दूध थंड करून घेऊया. नंतरच आपल्याला ब्रेडवर हे दूध घालायचं आहे. एका डिशमध्ये मी तळलेले ब्रेड काढून घेतलेले आहेत. तर आता यावर आपल्याला आता एक कस्टर्ड घातलेलं दूध घालून घ्यायचं आहे. सगळ्या ब्रेडवर आपल्याला हे दूध घालायचं आहे. खूप छान लागते अशा प्रकारे केलेली ब्रेडपासून मिठाई. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. करायला सुद्धा सोपी आहे. लहान मुलं तर हे आवडीनं खातात. पूर्ण मी दूध घालून घेतलेलं आहे. तर यावर घालायचे आपल्याला थोडेसे बदामाचे काप, त्यानंतर थोडेसे आपल्याला टुटी फुटी घालायचे आहे यावर. असं मस्त झालेलं आहे आपले ब्रेडची मिठाई. अशा प्रकारे आपली ब्रेडची मिठाई तयार झालेली आहे. बघू शकता अगदी कमी वेळेत आणि कमी सामानामध्ये आपली ब्रेडची मिठाई तयार झालेली आहे. खायलासुद्धा खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.